नमस्कार मंडळी, मी अमित परब. माझा property in ratnagiri हा यूट्यूब चॅनल न विसरता सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करून रेग्युलर प्रॉपर्टीचे अपडेट मिळवा व हा व्हिडिओ लाईक व भरपूर लोकांना शेअर करायला विसरू नका. तर मंडळी, आज आपण या ठिकाणी बघतो आहोत सत्तावीस गुंठेचा वर्ग एक जमीन असलेला हा प्लॉट बघतो आहे. वाडी वस्तीमध्ये असलेली ही जागा आहे आणि प्लॉटमध्ये आपल्या पत्रा शेड, टाटाची पत्रा शेड असलेलं हे घर बांधलेलं आहे. एक हजार स्क्वेअर स्क्वेअर फूटचं हे घर बांधलेलं आहे आणि चिरा कंपाऊंड असलेलं हे को कोकणी टाईपचं पत्रा शेड असलेलं हे घर आहे. नक्कीच तुम्हाला आवडेल. आणि ज्यांना वाडी वस्तीमध्ये आणि डांबरी रोड टचमध्ये लाईट, पाणी, रोड या तिन्ही व्यवस्था उपलब्ध असलेलं घर, कोकणी घर विकत घ्यायचं असेल तर नक्कीच तुम्ही या प्लॉटला व्हिजिट करू शकता. व्हिजिट चार्जेस तुम्हाला या ठिकाणी अडीचशे रुपये पे करावे लागतील, कारण आम्ही प्लॉट दाखवताना व्हिजिट चार्जेस घेत असतो. तर तुम्हाला या ठिकाणी व्हिजिट चार्जेस द्यावे लागतील आणि व्हिजिट बुकिंग तुम्हाला या ठिकाणी करावी लागेल एक ते दोन दिवस आधी. तर नक्कीच मंडळी, आपण या ठिकाणी बघतो आहोत सत्तावीस गुंठेचा वर्ग एक जमीन म्हणजे क्लास वनचा सातबारा आहे. टायटल क्लिअर असलेली जागा आहे. वर्ग एकची जमीन आहे. सातबारा फक्त एकाच्याच नावी आहे, कोणतीही अडचण नाही आहे. क्लिअर टायटल असलेली जागा आहे. पूर्ण व्हेरीफाईड प्रॉपर्टीज आहे. मातीचा प्लॉट आहे आणि वाडी वस्तीमध्ये असलेली जागा आहे. प्लॉटमध्ये आता आंबा, काजू, चिकू, पेरू, चिंच, नारळ अशी आणि सागवन ही झाडं आपल्या प्लॉटमध्ये लावलेले आहेत आणि पूर्ण आपल्या घराच्या अवतीभोवती लावलेले आहेत झाडं. पहिली ही जागा भात शेतीची होती, पण या ठिकाणी मालकाने घर बांधलं आहे आणि टप्प्याटप्प्याने असा सरकता खालच्या साईडला असा प्लॉट आहे. पूर्ण टोटली सत्तावीस गुंठेचा क्लास वनची जागा आहे. व्हेरीफाय प्रॉपर्टीज आहे. नक्कीच तुम्हाला आवडेल ही प्रॉपर्टी. तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी येथे आहे. ही जागा बघायला यायचं असेल तर तुम्हाला एक ते दोन दिवस आधी कॉल करून ही जागा व्हिजिट करता येऊ शकते. तर नक्कीच तुम्ही या ठिकाणी स्क्रीनवर दिलेला जो व्हॉट्सअप नंबर आहे त्या व्हॉट्सअप नंबरला हा व्हिडिओ सेंड करून या जागेची अधिकाधिक माहिती तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. तर संगमेश्वर जिल्ह्यामध्ये अस तालुक्यामध्ये असलेली ही जागा आहे. चांगल्या लोकवस्तीमध्ये, मराठा वस्तीमध्ये असलेली ही जागा आहे. तर जे कोणी ही जागा घेण्यास उत्सुक असतील तर नक्कीच या प्लॉटला व्हिजिट करू शकतात. पुणे आणि मुंबईपासून या जागेचा जो डिस्टन्स आहे दोनशे ऐंशी किलोमीटर अंतरावर ही जागा आहे. तसेच मुंबई गोवा हायवेपासून या जागेचा जो डिस्टन्स आहे मोजून सहा किलोमीटर अंतरावर ही जागा आहे. तसेच संगमेश्वर रेल्वे स्टेशन आहे, त्या रेल्वे स्टेशनपासून ही जागा मोजून सहा किलोमीटर अंतरावर ही जागा आहे. खूप चांगल्या लोकेशनला आहे. वेळ घालवू नका, या जागेला व्हिजिट करा. तसेच मंडळी, ज्या लोकांकडं राजस्थानी शेतकरी दाखला बनवलेला असेल आणि ते कोकणामध्ये जागा विकत घ्यायची असेल किंवा शेतकरी दाखला बनवून ठेवला असेल, एक ते दोन वर्ष झाले असेल, तर ते लोकंसुद्धा माझ्याकडून जागा विकत घेऊ शकतात. राजस्थानी शेतकरी दाखला महाराष्ट्रीयन शेतकरी दाखल्यामध्ये तो कन्वर्ट करून या ठिकाणी घेऊ शकता. तर नक्कीच त्यासाठी सुद्धा तुम्ही या ठिकाणी माझ्याशी कॉल करू शकता. तर नक्कीच म्हणजे अशाच नवनवीन प्रॉपर्टीच्या व्हिडिओसह पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद, thank you. तोपर्यंत माझा हा चॅनल जे बघत असतील, चॅनलवर नवीन असतील तर त्या लोकांनी न विसरता हा चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशाच नवनवीन नोटिफिकेशन, नवीन नवीन प्रॉपर्टीचे व्हिडिओ तुम्हाला नक्कीच नेहमी बघायला मिळतील. Thank you मंडळी. घर बसल्या तुम्हाला या ठिकाणी प्रॉपर्टी व्हेरीफाय करून विकत घेता येऊ शकते. Thank you. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. Thank you, thank you.
하나, 둘, 셋.